नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात एस प्राईम न्यूज. भाजपसाठी madha हा एकतर्फी असताना अंतर्गत कुरघोड्यामुळे अवघड होऊन बसला. त्यामुळे राजकीय लेवलला त्याचा गैरफायदा घेत शरद पवार गटाने संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न केला. या सर्व राजकीय हालचालींना मीडियाच्या माध्यमातून मोठं महत्त्व प्राप्त झालं. त्यामुळे वातावरण खासदार निंबाळकरांच्या विरोधात गेल्याचं चित्र दिसत होतं. या वातावरणाची दखल घेत खासदार निंबाळकर यांनी मोठ्या शितापीने ही कोंडी फोडली. तसेच मतदारसंघातील सर्व आमदारासह पदाधिकाऱ्यांची बैठक मुंबईच्या सागर बंगल्यावर लावली, ज्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आमदारांना आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांची फळी मजबूत करून पूर्ण मतदारसंघाचं सर्कल बनवण्यात आलं, ज्यामध्ये mohitepatil अलगद अडकतील अशा पद्धतीने माळशिरससह सगळ्या मतदारसंघाची व्यूहरचना करण्यात आली. यामध्ये आपण सुरुवातीला madha मतदारसंघाची जी रचना करण्यात आली आहे आणि त्यामध्ये लोकप्रतिनिधींचा कशा पद्धतीने गेम प्लॅन असेल याचा विचार करू. सोलापूर जिल्ह्यामध्ये madha, करमाळा, सांगोला आणि माळशिरस असे चार तालुके येतात. ज्या चार तालुक्यापैकी माळशिरस हा एकमेव तालुका असा आहे की ज्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांना लीड देऊ शकतो. मात्र याच तालुक्यामध्ये mohitepatil यांना पर्याय म्हणून उत्तम जानकर यांना भाजपची ताकद देऊन त्यांना भक्कम उभा केलं, ज्यांची माळशिरस तालुक्यामध्ये पन्नास टक्के ताकद मजबूत असल्याचं विधानसभेत त्यांनी सिद्ध केलं होतं. याच उत्तम जानकर यांना सोबत घेऊन माळशिरसमधूनच देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते खासदार निंबाळकरांच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात येणार असल्याचं समजतंय. त्यामुळे फडणवीस यांनी माळशिरस निम्मा फोडला असल्याचं दिसून येतं आणि तिथंच mohitepatil यांची निम्मी ताकद कमी केल्याचा प्लॅन बनवला आहे. तिकडून माण खटाव तालुक्याचा विचार केला तर या तालुक्यात आमदार जयकुमार गोरे यांच्यासह निंबाळकर यांचं होम ग्राउंड असल्याने आणि इथं भाजपची मोठी ताकद असल्यानेच निंबाळकर यांना लीड मिळणार असल्याचं दिसतंय. राहिला विषय फलटणच्या रामदार रामराजे निंबाळकर यांच्या विरोधाचा, तिथे आधीच अजितदादाने फास टाकून रिकामं केले, ज्यामुळे रामराजे निंबाळकर यांनी संपूर्ण कार्यकर्ता बैठकीतच घोषित केलं होतं की अजितदादा जसं म्हणतील तसंच.
त्यामुळे इथे जो विरोधाचा जोर होता तो आता राहिला नसल्याचं दिसून येतंय. त्यामुळे फलटणमधून निंबाळकरांना नक्कीच लीड मिळू शकेल असं दिसून येतंय. तसेच सांगोला या दुष्काळी भागातून खासदार निंबाळकरांनी पाण्याचा प्रश्न मार्गी लावलाय. तिथं खासदार निंबाळकरांचं क्रेज मतदारामध्ये चांगलं दिसून येतंय. राहिला विषय madha आणि करमाळा, जिथं मोहिते पाटलांचं कट्टर विरोधक असणारे आणि निंबाळकरांच्या प्रचाराची आणि विजयाची मोठ बांधणारे आमदार संजय मामा शिंदे आणि आमदार बबनदादा शिंदे या दोन बंधूंनी वस्त्यान वस्त्या पिंजून काढत फिल्डिंग लावली. या दोन्ही तालुक्यात आमदार शिंदे बंधूंची साखर कारखाने आणि सूतगिरणी तसेच छोटे मोठे उद्योगाच्या माध्यमातून मोठं राजकीय वलय आहे, ज्याचा फायदा नक्कीच खासदार निंबाळकरांना होणार. या सगळ्या व्यूहरचनेच्या माध्यमातून आणि केंद्रीय पातळीवर पाण्याचे प्रश्न सोडवले तर अनेक विकास कामात त्यांनी मदत केली, त्यामुळेच त्यांना पाणीदार खासदार म्हटलं जातं. खासदार निंबाळकर यांच्या मागे असणारी राजकीय ताकद आणि विकासाच्या मुद्द्यावर ते भरघोस मताने लीड घेतील अशीच व्यूहरचना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आखल्याचं दिसून येतंय.